आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
मुंबईतील गोवंडी शिवाजी नगर येथील स्वातंत्र्य वीर सावरकर हिंदू विद्यालयातील स्वातंत्र्य वीर सावरकर हिंदू एज्युकेशन ट्रस्टमध्ये होत असलेल्या गैरकारभाराच्या चौकशीचे आदेश शिक्षणमंत्र्यांनी दिले. मात्र 2 वर्षाहून अधिक काळ जाऊनही शिक्षणमंत्री कार्यालयाकडून या आदेशाला केराची टोपली दाखवण्यात आली असल्याचा आरोप करण्यात येत आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकर एज्युकेशन ट्रस्टच्या जागेवरती समाजातला आढाव ट्रस्ट या नावाने ट्रस्ट ओपन केली. स्वातंत्र्यवीर सावरकर नाव असताना वीर सावरकर नाव ठेवलं आणि तिथे लोकांनी दिशाभूल करून तिथे शिक्षण इंग्लिश मिडियम ज्युनियर कॉलेज चालू केलं. हा सगळा प्रकार असताना आम्ही त्यांना विचारलं की ह्यांना परवानगी दिली का तुम्ही? ज्या जागेवरती शिक्षण व्यवस्था चालू आहे, ज्या जागेवरती शालेय शिक्षण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नावाने असताना तुम्ही हे कशा प्रकारे तुम्ही परवानगी कशा काय देता? सगळा बोगस प्रकार चालू आहे आणि पूर्णपणे परवानगी दिले जात आहेत. एका शाळेतले विद्यार्थी इंग्लिश मिडियमच्या अचानक दुसऱ्या शाळेमध्ये पूर्णपणे वळवले जातात. एवढा पूर्ण बोगस कारभार चाललेला आहे, ते फक्त शालेय शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हातमिळवणीमुळे. आमचं आता ट्रस्टची काहीच म्हणणं नाही, शालेय शिक्षण विभागाच्या अधिकारी याच्यावरती कुठली कारवाई करणार आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि हे महत्वाचं आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नावाने असलेल्या ट्रस्टमध्ये असा गोंधळ कारभार चालतो. म्हणजे शिक्षण सम्राट जे आहे हे कशा प्रकारे बोगस कारभार शिक्षण निरीक्षक आणि शिक्षण व्यवस्थापकाच्या अधिकाऱ्यांच्या हातात लागून करतात हे निंदनीय आहे. ज्या ठिकाणी शिक्षण व्यवस्था चालते ते प्रामाणिकपणे झालं पाहिजे, ते प्रामाणिकपणे नाही होता हा सगळा बोगस कारभार चालतो आणि कारवाई सुद्धा होत नाही. बाकीच्या काही गोष्टी ते ॲडव्होकेट सज्जन पाटील सांगतील.
सर्व पत्रकारांचा मी मनापासून आभार मानतो इथे आले म्हणून. जसं आता माझे मित्र पवार साहेबांनी जसं तुम्हाला सांगितलं की स्वतंत्र वीर सावरकर ट्रस्टमध्ये हा सर्व भोंगळ कारभार चालू आहे, भ्रष्टाचार चालू आहे, त्याच्यावर मी थोडंसं अजून तुम्हाला एक डीपमध्ये माहिती सांगणार आहे. ही गोष्ट तर क्लिअर झालेलीच आहे की शिक्षण निरीक्षक आणि शिक्षण जे उपसंचालक आहेत त्यांना सांगून सुद्धा त्यांनी आज काही कारवाई केलेली नाही. बरं, कारवाई केली नाही तर नाही, वरून ज्याला आम्ही वारंवार पत्रव्यवहार केले ज्या कारणासाठी त्याचंही उत्तर दिलेलं नाहीये, म्हणून आज ही अशी परिस्थिती आली आहे आणि आम्हाला ही पत्रकार परिषद घेण्याची वेळ आली आहे. बरं, याच्यामध्ये मी तुम्हाला फक्त याच्यामध्ये अजून थोडंसं महत्वाचं असं सांगायचं आहे की स्वतंत्र वीर सावरकर हिंदू एज्युकेशन ट्रस्टमध्ये दोन शाळा आहेत, एक आहे इंग्लिश मीडियम आणि एक आहे हिंदी मीडियम. याच्यामध्ये ही गोष्ट खूपच इम्पॉर्टंट आहे नोट करण्यासारखी की याच्यामध्ये हिंदी मीडियम जी आहे ही गव्हर्नमेंट एडेड आहे.
हिंदी मीडियम जी आहे ही गव्हर्नमेंट एडेड आहे आणि इंग्लिश मीडियम जी आहे ही जे ट्रस्टचे सेटलर होते, जे फाउंडर होते, त्यांनी ती तिथे स्थापन केलेली आहे. बरं, यामध्ये मी तुम्हाला असं अजून एक सांगू इच्छितो की इंग्लिश मीडियमला त्यांनी त्यांची म्हणजे कसं आहे, मी माझ्या पत्रकार भावांना एवढं सांगू इच्छितो की भ्रष्टाचाराचं तुम्ही डेफिनेशन आणि भ्रष्टाचाराचा जो सब्जेक्ट आहे, the aspect is very big, पण ह्या सब्जेक्ट मॅटरमध्ये तो आस्पेक्ट काय आहे की त्यांनी काय केलेलं आहे की जी इंग्लिश मीडियम आहे, कारण की आजकाल सर्व तुम्हाला माहितीच असेल की बहुतेक जास्त कल इंग्लिश मीडियमकडेच असतो. इंग्लिश मीडियमचे सर्व विद्यार्थी त्यांनी त्यांच्या ओन होम ट्रस्टमध्ये त्यांनी ताबडतोब ट्रान्सफर केलेले आहेत. आणि because त्याची फी, त्याचे जे काही डोनेशन आणि त्याचे जे काही ते सर्व ते जास्त असतं म्हणून. बरं, जे केलं तर केलं, त्याच दरम्यान त्यांची एक लिगल ऑब्लिगेशन असतं की हे सर्व शिक्षण निरीक्षकाला कळवणं, त्यांनी कळवलेलं नाही. आणि त्याच अनुषंगाने ह्या ज्या ट्रस्टच्या ज्या पुढे ज्या चालीरीती असतात, ज्याच्यात पैसा वर खाली करणं, जर जागा बिल्डिंग क्लासरूमसाठी फर्निचरसाठी जरी त्यांना म्हणजे नको आहे तरी सुद्धा त्यांनी त्या खर्च केलेला आहे. अजून तसं बघायला गेलं तर मेन गोष्ट म्हणजे अशी आहे की हिंदी मीडियमचा जो गव्हर्नमेंट एडेडचा जो पैसा आहे त्याचा आजपर्यंत एक पैशाचा सुद्धा त्या लोकांनी कुठेच रेकॉर्ड दाखवलेला नाहीये. जसं आता माझे मित्र जे म्हणाले की 2001 पासून, पहिली गोष्ट म्हणजे त्यांना लिखित लिखित चॅरिटी कमिशनरची ऑर्डर आहे की ते लोक बाहेरचे आहेत आणि स्ट्रेंजर आहेत. आणि त्यांनी दिशाभूल कशी केली की आम्हाला माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की आम्ही ट्रस्टवर बसू शकतो, पण माननीय उच्च न्यायालयाचा आदेश तसा नाहीच आहे. मी अजून एकदा रिपीट करतो, माननीय उच्च न्यायालयाचा माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा तसा आदेश नाहीच आहे. फक्त तो जी ऑर्डर आहे त्याच्यात एवढंच दिलेलं आहे की रिफ्रेश करा, रिकन्सिडर करा, रिमाइंड करा आणि ही इन्क्वायरी परत करा, बस एवढंच आहे. पण तरी सुद्धा यांनी त्यांचे इलिगल इंटेन्शन्सनी, सर्व त्यांचे मॅनिफाईड इंटेन्शन्सनी, इलिगल ऍक्टिव्हिटीजनी ते सर्वीकडे त्यांनी ते असा प्रचार प्रसार केला की आम्ही या ट्रस्टचे आता धारक झालेलो आहोत, मालक झालेलो आहोत, आता आम्ही सर्व हे करतोय. त्यातल्या त्यात त्यांनी त्यांची जी ओनफाउंड ट्रस्ट आहे त्या ओनफाउंड ट्रस्टमध्ये त्यांनी असं एक कॅप्शन टाकलेलं आहे की अंडरटेकिंग बाय समाज रत्न रामदास आढाव ट्रस्ट. तर हे जे आहे एवढं कागदोपत्री करून डेमोक्रेसीमध्ये पब्लिकची दिशाभूल करून, विद्यार्थ्यांची दिशाभूल करून, विद्यार्थ्यांच्या पालकांची दिशाभूल करून तिथे त्या ट्रस्टमध्ये राहून त्यांनी पूर्ण ते तिथे तो तसा कारभार जो आहे तो करून ठेवलेला आहे. अजून माझ्या मित्रांनी तो पॉईंट कव्हर केला होता की शिक्षण मंत्री, शिक्षण निरीक्षक आणि शिक्षण उपनिबंधक, उपनिरीक्षक याच्यामध्ये यांनी एक रिपोर्ट एक सादर केला होता 2018 मध्ये. त्या 2018 मधला जर कधी तुम्ही तो रिपोर्ट वाचणार तर त्याच्यामध्ये एक जसं एक नॉर्मल प्रश्न उत्तरी केलेली आहे, त्याच अनुषंगाने विचारपूस केलेली आहे. आणि ज्या व्यक्तींनी कंप्लेंट केली होती शिक्षण निरीक्षकाला, त्या शिक्षण निरीक्षकाचं फक्त एक नॉर्मल प्रश्न उत्तरीसारखं घेतलेलं आहे आणि त्यांनी ते शिक्षण निरीक्षकाने अशी तिथे फाइंडिंग आणि असं रिझनिंग दाखवलंय आणि अशी दाखवली आहे की आम्ही त्यांना विचारलं पण त्यांच्याकडे उत्तर नाही, आम्ही त्यांना विचारलं पण त्यांच्याकडे उत्तर नाही, म्हणून ज्यांनी कंप्लेंट केली आहे त्यांनी आम्हाला द्यावं. सर, असंच रिपोर्ट तुम्ही सादर करून आणि अशी ती मॅटर फिनिश करून तुम्ही सॅटिस्फाय या विषयाला सॅटिस्फाय करू शकत नाही. त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा विद्यार्थी कमी होतात, विद्यार्थी कमी झाल्यावर त्यांनी काय काय विषय घेतले विद्यार्थी वाढवण्यासाठी, विद्यार्थी वाढवण्यासाठी काहीच विषय घेतले नाहीत त्यांनी की इंग्लिश हिंदी मीडियम पूर्ण डेमॉलिश झाली, विद्यार्थी कमी होत आहेत, विद्यार्थी वाढवण्यासाठी काय केलेलं आहे? बरं, वारंवार जी निधी मिळते सरकारकडनं त्या निधीमध्ये विद्यार्थ्यांना कम्प्युटरचं शिक्षण, त्याच्यानंतर त्यांची स्कॉलरशिप, त्याच्यानंतर त्यांचा गुणगौरव हा काहीच झालेला नाही. त्याच्यानंतर आपण जर कधी बघायला गेलो तर कायद्यामध्ये टर्म आहे मुव्हेबल प्रॉपर्टी आणि इमूव्हेबल. इमूव्हेबल प्रॉपर्टीचं त्यांनी काहीही एक अजिबात म्हणजे एक जरा पण इन्शुरन्स काढून ठेवलेला नाही. गॉड फॉरबिड समजा उद्या परवा जर समजा काही अनटुवर्ड इन्सिडेंट घडतं तर ते ती क्लेम राहतच नाही कुठल्या गोष्टीला, काय क्लेम करणार?
तर हे सर्व असे तिथे ते कारभार चाललेले आहेत. बोगस सह्या केल्या जात आहेत, बोगस माणसं उभे करून ते सर्व जे पण काय आहे ते कागदोपत्री पुढे त्यांचं ते रेकॉर्ड तयार करून त्यांना मग ते रिटायर होऊन जातात. मग कोण मग कालांतरानंतर एक्सपायर होतं, कालांतरानंतर कोण एक्सपायर होतं आणि त्याच्यानंतर परत मग तो नवीन विषय तयार होऊन जातो की साहेब एक रिझन असतं की काय ते तर आता सोडून गेले, तिथे रिटायर झाले, तिथे एक्सपायर झाले. तर आमची पुढची भूमिका हीच आहे की आम्ही 9 तारखेला आझाद मैदानावर आंदोलनाला बसणार आहे आणि आमच्या मागण्या माननीय सरकारपर्यंत पोहोचवण्याची आम्ही स्पष्ट भूमिका ही या पत्रकार परिषदद्वारे आम्ही स्पष्ट.
मुख्यमंत्र्यांना भेटलात का तुम्ही या विषयात?
एक आणि महत्वाचा विषय सांगायचा आहे की वीर सावरकर इंग्लिश मीडियम हा जो लोगो दिसतोय तर सेम पेज नंबर 56 वरती सेम लोगो सेम नाव स्वातंत्र्य वीर सावरकर इंग्लिश हिंदी मीडियम असताना स्वातंत्र्य सावरकरांचं नाव हे कट करून फक्त वीर सावरकर नावाने त्यांनी इंग्लिश मीडियम चालू केले. लोकांची पण दिशाभूल करतात की ही तीच ट्रस्ट आहे आणि त्याच जागेवरती इंग्लिश मीडियम खोललेला आहे. पूर्णपणे चुकीच्या प्रकारे तिथे गोवंडीमधल्या लोक एवढे सुशिक्षित नाही आहेत, स्लमचा एरिया लोक आहेत जास्त करून, पण त्या ठिकाणी ह्या लोकांनी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी पूर्ण दिशाभूल करून पूर्णपणे स्वातंत्र्यवीर सावरकर असताना त्यांना वीर सावरकर करून टाकले. या बाबतीमध्ये आम्ही शिक्षण निरीक्षकांना बोललोय, शिक्षण मंत्र्यांना बोललोय, शिक्षण मंत्र्यांना सगळं सांगितलं, ते स्वतः शॉक झाले की एवढ्या प्रकारे या शिक्षण संस्थेत भ्रष्टाचार चाललाय. त्यांनी रिमार्क मारला की तात्काळ कारवाई व्हावी. त्यानंतर गेले 2 वर्ष झाले आम्ही शिक्षण एज्युकेशन डायरेक्टरांना भेटलो, त्यांना सांगितलं साहेब कारवाई करा, कारवाई अजून सुद्धा कोणतीही कारवाई झालेली नाहीये.
तर अंडरटेकिंग त्यांनी समाजरत्न कृष्ण रामदास अडा म्हणून चॅरिटेबल ट्रस्ट एका रूम एका खोली घेऊन त्या खोलीवरती त्यांनी रजिस्टर करून घेतलं. पहिलं संस्था रजिस्टर केल्यानंतर थोडं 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 एक वर्ष किंवा 1.5 वर्ष झाल्यानंतर त्यांनी काय केले, शिक्षण विभागाचा परवानगी न घेता आणि ऑथोराइज पर्सन शाळेमध्ये नसताना पण त्यांनी परस्पर स्वतंत्र वीर सावरकरचे जे इंग्लिशचे मुलं होते, विद्यार्थी होते, ते त्यांच्या शाळेमध्ये त्यांच्या संस्थेत त्यांनी ट्रान्सफर करून घेतले.
सरकार परीक्षेत घ्यायचा हा विषय एकच होता की स्वतंत्र वीर सावरकर हिंदू एज्युकेशन ट्रस्ट गोवंडी पश्चिमला स्थापन झालेली आहे 1983 मध्ये. त्याच्यानंतर त्या ट्रस्टमध्ये आता ज्या लोकांनी तिथे जे बळकावून ठेवलेली आहे ते ट्रस्ट जी चालवत आहेत आणि तिथे जो भ्रष्टाचार होतो आहे झाला आहे, त्या अनुषंगाने शिक्षण निरीक्षक आणि शिक्षण उपनिबंधकाला वारंवार कंप्लेंट केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने माननीय दीपक केसरजी साहेबांकडे सुद्धा गेलेलो आहोत. साहेबांनी आदेश दिले आहेत की ही इन्क्वायरी करा, पण तरी सुद्धा इन्क्वायरी झालेली नाही आहे. आणि त्याच्यामध्ये जे government aided Hindi medium school आहे ती टोटली बंद करण्यात आलेली आहे आणि इंग्लिश मीडियम जी आहे ती त्यांनी त्यांच्या ओनफाउंड ट्रस्टमध्ये ती पूर्ण ट्रान्सफर करून घेतलेली आहे. असे विषय भरपूर मुद्दे आहेत. आम्ही 9 तारखेला आंदोलनाला बसणार आहोत आणि लवकरात लवकर जे पण काय आहे, माननीय सरकारला आमची विनंती आहे की लवकरात लवकर याच्यावर लक्ष देऊन ताबडतोब कारवाई करण्यात यावी. जे कोण याच्यामध्ये आहेत भ्रष्टाचार करणारे आणि जे भ्रष्टाचारींना पाठीशी घालतायत त्यांच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी, हीच आमची माननीय सरकारला नम्र विनंती आहे आणि आम्ही आंदोलनाला बसणार आहोत.
नाही नाही, अहो पण ते कोण आहेत ते भ्रष्टाचार करणारे कोण आहेत ते तुम्ही बोलले, नावं सांगितली ना तुम्ही.
भ्रष्टाचार करणारे ही, हे बघा, हे एक आणि दोन जणांचा भ्रष्टाचार नाही आहे. याच्यामध्ये आम्ही वारंवार सांगितलेलं आहे की शिक्षण निरीक्षकांकडे आणि शिक्षक सहाय्यक उपनिबंधक, शिक्षण उपनिबंधकाकडे कंप्लेंट केलेली आहे आणि आता जे ट्रस्टमध्ये जे बळजबरीने घुसून बसलेले आहेत त्यांच्या विरोधात कंप्लेंट झालेले आहेत. तर आमची हीच विनंती आहे की त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.
धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.